गेले 2 महिन्यांपासून बदलापूरमध्ये विस्कळीत झालेल्या रेल्वे सेवेमुळे रेल्वे प्रवाशांकडून संताप व्यक्त केला जात आहे. बदलापूरमधून हजारो रेल्वे प्रवासी रोजच्या रोज कल्याण, ठाणे, मुंबईकडे आपल्या नोकरी व्यवसायासाठी प्रवास करत असतात. परंतु बदलापूरमध्ये वेळेवर रेल्वे सुविधा मिळत नसल्याने विशेषतः नोकर वर्गाला याचा मोठा फटका मिळत असल्याने रेल्वे प्रवाशांमध्ये मोठा असंतोष निर्माण झाला आहे. शहरातील राजकीय लोकप्रतिनिधी देखील रेल्वे प्रवाशांच्या या समस्येकडे लक्ष देत नसल्याने रेल्वे प्रवाशांनी मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त केली आहे. याबाबत माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांनी या प्रकाराची गंभीर दखल घेऊन त्यांनी तातडीने रेल्वे स्टेशन मास्तर यांची भेट घेऊन या समस्येवर तोडगा काढण्यासाठी त्यांना निवेदन सादर केले आहे. याचबरोबर रेल्वे स्थानकात मोठ्या प्रमाणात अस्वच्छता असून स्थानकातील सरकते जिने सुद्धा सातत्याने बंद पडत असल्याने रेल्वे प्रवाशांना त्रासाला सामोरे जावे लागत आहे. सर्व समस्यांवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी आपण लवकरच DRMची भेट घेऊन निवेदन सादर करणार असल्याचे राजेंद्र घोरपडे यांनी म्हटले आहे. यावेळी भाजपाचे माजी नगरसेवक संजय भोईर तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी गेल्या 1.5 ते 1.75 महिन्यापासून कर्जतवरून बदलापूर आणि बदलापूरवरनं CSTकडे जाणाऱ्या ज्या लोकल ट्रेन्स आहेत या सातत्याने उशिरा येत आहेत आणि त्यामुळे रेल्वे प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा घेऊन या ठिकाणी आम्ही आज स्टेशन मास्तरला या ठिकाणी निवेदन देतो आहे, स्थानिक स्टेशन मास्तरला. यानंतर आमचे शहरातले नेते मंडळी यांना घेऊन आम्ही DRM आणि जनरल मॅनेजरची भेट घेणार आहोत. विषय 2-3 आहेत, परंतु त्याआधी मला सांगावंसं वाटतं की दिवाळीच्या सणासुदीच्या निमित्तानं गाड्या उशिरा येणं, रेल्वे प्रवाशांचे हाल होणं हे चुकीचंच आहे. आज रेल्वे प्रवाशांच्यात अशी भावना होत चाललेली की या शहरातील राजकीय मंडळी या रेल्वेच्या प्रवाशांच्यात किंवा रेल्वेच्या संदर्भामध्ये जास्त लक्ष देत नाही आहे. आणि मला खेदाने सांगावंसं वाटतं की ही गोष्ट खरी पण आहे की इथल्या राजकीय मंडळींचं रेल्वे प्रवाशांकडे दुर्लक्षच होत चाललेलं आहे. आम्ही फक्त शहरातल्या बाकीच्या ठिकाणी काहीतरी करतो आणि त्या ठिकाणी आमचा उहापोह करून घेतो, परंतु रेल्वे प्रवाशांबद्दल काम करणं, रेल्वेच्या संदर्भामध्ये काम करणं फार गरजेचं आहे. त्याचं कारण असं की शहरातले 70% प्रवासी हे रेल्वेने प्रवास करत आहेत. तर या ठिकाणी आपल्याकडे चांगल्या प्रकारची पब्लिक ट्रान्सपोर्टेशन नाही आहे, आपल्याकडे अजून मेट्रो येत नाही, मोनोरेल येत नाही किंवा काही सेवा नसल्यामुळं 100% नागरिकांना या रेल्वेवरती अवलंबून राहावं लागतं की कर्जतला जायचं झालं किंवा मुंबईला विटीला जायचं झालं तर या ठिकाणी जावं लागतं. याकरता या ट्रेनची व्यवस्था योग्य होणं, ट्रेनची संख्या वाढणं आणि त्या वेळेवरती येणं हे महत्त्वाचं आहे. याकरता हे आज निवेदन दिलेलं आहे.
रेल्वेच्या संदर्भामध्ये आपल्याला सांगू इच्छितो की या ठिकाणी दुसरा एक महत्त्वाचा विषय म्हणजे रेल्वेची स्वच्छता होत नाही आहे. आज रेल्वेच्या आम्ही सगळं फिरून आलो तर टॉयलेट बाथरूम झालं, त्याच्यानंतर रेल्वेचे जिन्या झाले किंवा प्लॅटफॉर्म झाले, ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग लागले गेलेले असतात. रेल्वे प्रवासी त्याचंसुद्धा एक हे करतात, म्हणजे ते नाराजी व्यक्त करतात की बाबा रेल्वेची स्वच्छता होत नाही. आणि तिसरा महत्त्वाचा एक मुद्दा आहे की ज्या स्वयंचलित जे जिने आहेत आणि लिफ्ट आहेत ते सातत्याने रोजच्या रोज बंद पडत आहेत. मी आता स्टेशन मास्तरांशी चर्चा केल्यानंतर लक्षात आलं की जे लिफ्ट बसवलेले आहेत प्रवाशांसाठी, रेल्वे प्रवाशांसाठी, त्या लिफ्टला बंद पडल्यानंतर त्यांचा जो टेक्निशियन आहे, त्यांच्याकडे टेक्निशियन नसल्यामुळे तो टेक्निशियन कर्जतवरनं किंवा मुंबईवरनं येणार, मग तो 2 दिवसानंतर येणार किंवा दुसऱ्या दिवशी येणार आणि मग तो टेक्निकली प्रॉब्लेम काय तो सॉल्व्ह करून ह्या स्वयंचलित जिने आणि लिफ्ट चालू करतो. पण तोपर्यंत प्रवाशांचे प्रचंड प्रमाणामध्ये हाल होत आहेत. या सगळ्याकडे गांभीर्याने लक्ष घेऊन आज या ठिकाणी आम्ही ह्या रेल्वे प्रवाशांच्या तक्रारींमध्ये लक्ष देण्याचं ठरवलेलं आहे आणि येत्या लवकरात लवकर दिवाळी झाल्या झाल्या आम्ही रेल्वेच्या DRMला भेटून किंवा जनरल मॅनेजरला भेटून या बदलापूरच्या सगळ्या संदर्भामधल्या ज्या काही समस्या आहेत त्याच्याकडे आम्ही लक्ष देणार आहोत आणि त्या लवकरात लवकर सोडून बदलापूरकरांचा प्रवास कसा सुखाचा होईल याकडे आम्ही लक्ष देणार आहोत.
कसं असतं की आम्ही प्रवासी संघटनेचे अध्यक्ष जरी असलो तरी आम्हाला कुठेतरी लोकप्रतिनिधींचं पाठबळ लागतं, त्याशिवाय होत नाहीत कामं. आणि आज राजनजी घोरपडेंनी ज्या आता स्वतःहून ते आता सगळं सांगितलंच आहे, त्यांनी स्वतःहून ज्या ज्या समस्या आहेत आणि त्यांनी स्वतः आता पुढाकार घेतलेला आहे. आणि मुळात पहिली गोष्ट म्हणजे आपले जे खासदार आहेत त्यांनी जेव्हा नवे निवडून आल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की मी दर 15 ते दिवसाने प्लॅटफॉर्मवरती मी सरप्राईज व्हिजिट देईन आणि मला जे जिथे चुकीचं आढळेल तिथे मी त्याला लगेच निलंबित करेन. मला वाटते 1.5 महिना झाले खासदार कुठे गायब आहेत, म्हणजे बदलापूरला ते प्लॅटफॉर्मवरती पण दिसले नाही आहेत त्या 15 महिन्यामध्ये. मला कुठल्याही असं बोलायचं नाही की राजन घोरपडे आता BJPचे आहेत म्हणून मी त्यांचं असं नाही आहे. जे त्यांनी प्रॉमिस आमच्यासमोर केलं होतं ते मी त्यांना आठवण करून देतोय. आणि मुळात काय असतं की खासदार हे आपल्या ज्या समस्या त्या खासदारांमार्फतच रेल्वेकडे जातात, त्यांनी त्या समस्याकडे लक्ष दिलं पाहिजे होतं, ते देत नाही आहेत. हे दुर्दैवाची बाब आहे बदलापूरकरांची. आणि बदलापूरकरांचा प्रवासांचा तो आता झालेला आहे, म्हणजे सकाळी 4 वाजल्यापासून ते 7 वाजेपर्यंत रोज स्टेशन मास्टरला लोक घेराव घालत आहेत. हे कुठेतरी चुकीचं आहे, हे होऊ नये यासाठी कुठेतरी एक जनआंदोलन होईल जे मोठ्या प्रमाणात, तेव्हा रेल्वे प्रशासनाला जाग येईल का या कुठेतरी वाटतं. त्याच्यामुळे मला वाटतं की बदलापूरमधल्या लोकप्रतिनिधी, मी आता घोरपडे साहेब असेल किंवा भोईर साहेब यांचे आभार मानेन की त्यांनी या प्रकरणाकडे लक्ष टाकलं आहे आणि मला वाटतं की त्यांनीही असंच लक्ष टाकून हे ज्या सोयीसुविधा आहेत रेल्वे स्टेशनला मिळाव्या त्या त्यांनी त्याकडे दुर्लक्ष करू नये आणि त्या लोकांना मिळवून द्याव्या, जेणेकरून लोक त्यांना दुवा देतील, म्हणजे यापुढे की बाबा हां की काही त्यांनी केलं आहे म्हणून. तसं त्यांचे बाकीचं त्यांचं बाहेरचं कार्य चालू असतं, पण रेल्वे संदर्भात त्यांनी काम करावं अशी एक अपेक्षा होती आणि त्याला त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यांनी अजून काम चालू केलं आहे. मुळात राजन घोरपडेमध्ये सांगेन की त्यांनी आज ते 4 वर्ष रेल्वेच्या संदर्भात काम करत आहेत. मी त्यांच्याबरोबर होतो 4 वर्ष आणि ते स्वतः या रेल्वेचा पाठपुरावा करत होते, पण त्यांचं आता काही दुर्लक्ष झालं असेल, पण आता पुन्हा ते लक्ष टाकायला घेतलेलं आहे त्यांनी आणि मला वाटते ते कदाचित आता लवकरात लवकर रेल्वे समस्या प्रवाशांच्या सुटतील अशी आशा बाळगतोय.
बघा, आता काही निवडणुका जवळ आल्यात म्हणून त्यामुळे कदाचित आमच्या या बातमीला राजकीय बातमी म्हणून संबोधिलं जाईल, परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो की यापूर्वीसुद्धा भारतीय जनता पार्टीच्या महिलांनी रेल्वे प्रवाशांच्या समस्या लक्षात घेऊन, खास करून महिलांच्या समस्या लक्षात घेऊन या ठिकाणी अनेक समस्या महिलांना ज्या काही त्रास होतो या रेल्वेच्या, त्या संदर्भामध्ये तक्रारी केल्या होत्या आणि महिलांना सुरक्षितता तसंच महिलांसाठी स्पेशल गाडी, स्पेशल डबे याची वाढ करण्याकरता मागणीसुद्धा केली होती. त्याचा आम्ही पाठपुरावा पण करतो आहे. येत्या काळामध्ये लवकरात लवकर महिलांसाठी स्पेशल डबे आणि स्पेशल गाड्या आम्ही आणण्याचा प्रयत्न नक्कीच करू बदलापूरसाठी.
Lokpalak news, Badlapur.